एटीएम कट करून पैसे चोरणाऱ्या परराज्यातील टोळीला अटक. लातूर जिल्ह्यातील उदगीर शहरात एक सप्टेंबर रोजी एटीएम मशीन कट करून तब्बल एक लाख दहा हजार रुपयांची चोरी केल्याची घटना घडली होती. त्यानुसार चोरी करणाऱ्या टोळीवर विशेष लक्ष देऊन त्यांची लोकेशन ट्रेस करण्यात लातूर पोलिसांना यश आलं होतं. त्यानुसार त्यांचे लोकेशन घेऊन स्थानिक गुन्हे शाखेने सापळा रचून चार जणांना गाडीसह अटक केली आहे. त्यासोबतच मशीन कट करण्यासाठी लागणारे गॅस कटर, खंजीर आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांनी दिली आहे.
दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर पाचशे चोपन्न ऑब्लिक पंचवीस एक गुन्हा दाखल होता, ज्यामध्ये ए टी एम कट करून त्यातून एक लाख दहा हजाराचा मुद्देमाल चोरीला गेलेला होता. सदरच्या वेळी उदगीर येथे विसर्जन मिरवणुकाचा आमचा बंदोबस्त त्या ठिकाणी अलर्ट होता. त्याचप्रमाणे आमची एल सी बीचे पथक वाढवणा पोलीस ठाणे येथील गुन्ह्या मर्डरच्या गुन्ह्याच्या तपासामध्ये होते. त्यामुळे तात्काळ या गुन्ह्याला आम्हाला प्रतिसाद देणं शक्य झालं होतं. यामध्ये आमच्या टेक्निकल जे तज्ज्ञ होते त्यांच्याकडून त्यांचे मुवमेंट तपासण्यात आले. त्याचबरोबर काही ठिकाणी त्यांच्या मोटरसा एक गाडी होती वेन्यू म्हणून, ती ट्रेस झाली होती. त्यांचा मागोवा घेत असताना आज रोजी त्यांची मुवमेंट पुन्हा लातूरच्या दिशेने होताना दिसल्यानंतरनं त्यांना एल सी बीच्या पथकाने सापळा रचून पकडलेले आहे. त्यामध्ये एकूण चार आरोपी आम्हाला भेटलेले आहेत. आज मोहम्मद फजरुद्दीन, वय वर्ष चाळीस, राहणार अलवार राज्य राजस्थान. दुसरा आरोपी आहे मुस्तकीन अमीन, वय वर्ष सव्वीस, राहणार हरियाणा. तिसरा हमीद अबीब खान, भोपाळ मध्य प्रदेशचा आणि चौथा लिखी मनोहरी, अलवार राजस्थानचा आहे. यांच्याकडून गाडी, गॅस कटिंगसाठी लागणारे एक कटर जे ऑक्सिजनवर चालू होतं त्या ऑक्सिजन सिलेंडर घेतलेला आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडून दोन नंबर प्लेटा, लाकडी मूठ, एक खंजीर या व्यतिरिक्त गुन्ह्यात जो चोरीला गेलेला मुद्देमाल होता एक लाख दहा हजाराचा, तो देखील जप्त करण्यात आलेला आहे. सदरचे कामगिरी पी आय सुधाकर बावकर यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीच्या पथकाने केलेले. सदर आरोपी घेऊन सदर रिपोर्टसह पोलीस ठाणे उदगीर ग्रामीण यांना सादर केले जाणार आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.